गौरी हरा शिवशंकरा गौरी हरा महादेव डमरू धरा शिवशंकरा गौरी हरा महादेवा डमरू धरा मदनात्मका त्रिशूलधरा मदनात्मका त्रिशूलधरा शशिशेखरं व्याघ्रांबरं शशिशेखरं व्याघ्रांबरं शिवशंकर गौरी हरा.
मरणाच्या भीतीने प्राणाच्या आशेनं आज युद्ध थांबविण्यासाठी तत्पर झाला.
खरे मुळीच नाही. हा अघोरी मरणाला घाबरणार नाही. मग यावेळी तू माझी इच्छा परिपूर्ण करत नाहीयेस. मग यावेळी स्वतःची इच्छा कोणत्या तऱ्हेनं परिपूर्ण करावी हे मी निश्चितच सांगतो.
काय कोणत्या तऱ्हेने तुझी इच्छा परिपूर्ण करतोय?
ओम ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नारदा, बाजूला हो.
जय जय चंद्रमौळी. हे पिनाकपाणी डमरुधरा नागपुत्रा उमा महेश्वरा, हे नागार्णाय, हे शशिशेखराय, देवा शांत हो.
हा, नारदा, बाजूला हो. त्या अघोरीचा संहार केल्याशिवाय आज शिव स्वस्थ बसणार नाही.
महादेव, आती जगभक्षक जैजलात अघोरीच्या संहारासाठी अघोरीचा नाश होईलच होईल.
हा, निश्चितच
पण मला सांगा हो, अघोरीचा नाश होईल पण या विश्वाचं काय?
मान्य करतोय. त्या अघोरीचा नाश करता करता त्या विश्वाचाही लय होईल. पण नारदा, सांप्रत अघोरी उन्मत्त झालाय, त्याला शासन करणं हे शिवाचं कर्तव्य आहे.
अघोरी अधर्मानं मातला, अघोरीच्या हातून पापाचारण होत आहे आणि त्या पापाचारणामुळे या विश्वाला त्रास होतोय, हे तुमचं मला मान्यच आहे.
हा
मग अपराधी अघोरी असताना या विश्वाची काय चूक?
नारदा, अधर्माच्या दिशेनं तो अघोरी पावलं बघतोय, त्याला धर्माच्या दिशेनं पावलं टाकण्यासाठी मी निश्चितच सहाय्य करणार.
अधर्माच्या दिशेनं अघोरी पावलं टाकतोय, त्याला धर्माची सांगड घालण्यासाठी तो हाती जगभक्षक धरिला.
हा निश्चितच काय
मग मला सांगा हो, अघोरी भक्त कुणाचा
मान्य करतोय, अघोरी भक्त माझाच आहे.
आणि त्याला विद्या कोणी दिली?
मीच दिली माझी पाचवी विद्या म्हणजे अघोरी विद्या त्याला मीच बहाल केली आहे.
तीन भक्ती केल्याच्या नंतर केवळ या शिवशंकरानं त्याला भक्ती वरदान दिलं, त्याला अघोरी विद्या प्राप्त करून दिली.
हा
मग ती अघोरी विद्या या विश्वासाठी नव्हे, विश्वाच्या नाशासाठी नव्हे, तर विश्वाच्या हितासाठी आहे. हे जगाला पटवून दिलं पाहिजे. याच्यासाठी केवळ अघोरीचा नाश झाला म्हणजे अधर्म संपला का?
नारदा, मी मान्यच करतोय, ही अघोरी विद्या आहे ही विश्व कल्याणाकरिता आहे. पण अघोरी चाललाय अधर्माच्या दिशेनं, त्या अघोरीला शासन करणं शिवाचं कर्तव्य आहे.
नक्कीच शासन महादेव करा, मी नाही म्हणत नाही.
मग
जिथं अधर्म आहे तिथं धर्माचा झेंडा लावलाच पाहिजे.
फौजावलीच पाहिजे.
पण तेव्हा मला सांगावं, अधर्म करतोय तो अघोरी करतोय.
काय निश्चितच
विद्या तुमची, भक्त तुमचा आणि त्याला मारणारही तुम्ही.
हा
मग या विश्वाचे आदर्श काय घ्यावा?
मान्य करतोय
महादेवानं स्वतःच्या भक्ताला ठार केलं.
नारदा, मान्य करतोय. या विश्वाच्या शेवटे आदर्श राहणार नाही तो नाही, पण सांप्रतिक शिव शिवमारी ही भंग आहे, ती केव्हाही भंग पावताले.
निश्चितच मग हे शिवतत्व सत्तेत ठेवण्यासाठी माझं एकच सांगणे, ज्या ज्यावेळी या विश्वावर संकट आली हो त्या त्यावेळी प्रत्येक देवता आपापल्या तऱ्हेने उभे राहिले, अवतार धारण केले.
काय
मग अघोरी विद्या अधर्माने चालली आहे, मग ती धर्माने चालण्यासाठी केवळ युक्ती प्रयुक्त तुम्ही सुद्धा चला.
नारदा, आम्ही त्रैदेवतालेला युक्तीचा भांडार तुझ्यापाशी दिलाय. युक्ती प्रयुक्तीनं याच्यावर कोणता ना कोणता मार्ग असेल.
मग ऐका, अघोरी जर का अधर्मानं माचल असेल तर ती नियती आहे, नियती सारं काही बघते. प्रत्येकाच्या जीवनात नियतीच्या पुढे कोण जाऊ शकत नाही.
मान्य करतोय
मग तेव्हा मी सांगायला हवं की काय?
नारदा, मान्य करतोय. ते नियती मान्य करते, ते अमान्य करण्याची ताकद कोणाच्या अंगी नाही. पण नारदा, वेळोवेळी साह्य तू आम्हाला केलंस, पण नारदा याच्यावर मार्ग का?
एकच, पण तो कोणता मार्ग याच्यासाठी नारायण.
नारदा चालतोय. अरे ज्या ज्या वेळी या विश्वावर संकट आलं ना त्या त्यावेळी आम्ही त्रैदेवतानी नाना अवतार धारण केले. पण यावेळी अघोरीला शासन करण्यासाठी मी युक्ती प्रयुक्तीने काय करतोय तर का प्रत्यक्षानं पाहिजे असेल.
मग आता काय तुम्ही करणार, मी पाहणार.
नारदा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.